कवलेवाडा येथे शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 40 ते 50 लोकांवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर तीन लोकांना अटक करण्यात आली आहे. भंडाराचे वन परिक्षेत्र अधिकारी विलास बेलखोडे, वय 38 वर्षे, यांना कवलेवाडा बीट संरक्षित वन कक्ष क्रमांक 279मध्ये वाघाने एका महिलेला ठार केले आहे असे माहिती मिळाल्याने त्यांनी दिनांक 29 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता दरम्यान त्यांच्या स्टॉपसह शासकीय वाहन क्रमांक MH 36 5856 या बोलेरो वाहनाने कवलेवाडा शेतशिवारात पोहोचले असता प्रमोद नेवारे, प्रशांत नेवारे, विक्रम नेवारे, सुधीर उईके, महेश इडपाते, दामोदर वरठे, मोरू काटखाये, भगवान टिचकुले, भगवान वाघाये, मोरेश्वर टेकाम सर्व राहणार कवलेवाडा, राजेश बोंद्रे राहणार आमगाव आणि इतर 40 ते 50 लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवून शासकीय कामात अडथळा निर्माण करून वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना त्यांचे काम करण्यापासून रोखले आणि त्यांच्याकडील लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करून अश्लील शब्दात शिवीगाळ केली आणि वाघाला ठार करण्याच्या उद्देशाने दगड फेकून मारले. या प्रकरणी फिर्यादी विलास बेलखोडे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इंगळे हे करीत आहेत. तर यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 1 फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.